Har Ghar Tiranga मोहिमेचा शिंदेंच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. राज्यामध्ये Har Ghar Tiranga अभियान राबवलं जाणार आहे. घरावर तिरंगा लावण्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आवाहन केलंय. राज्यामध्ये Har Ghar Tiranga हे अभियान राबवलं जाणार आहे. पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर राज्यभरामध्ये Har Ghar Tiranga ही मोहीम राबवली जाणार आहे. या मोहिमेचा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. राज्यात Har Ghar Tiranga अभियान राबवलं जाणार आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरावर तिरंगा लावण्याचं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलं.
Har Ghar Tiranga, घरोघरी तिरंगा या अभियानामुळे या देशातल्या, या maharashtraतल्या तरुणांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळाली पाहिजे, यासाठी हा कार्यक्रम अगदी मोठ्या प्रमाणावर सुरू झाला. अमृत महोत्सवी वर्षामध्ये आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी आणि कणकर आपले गृहमंत्री अमित शहाजी यांच्या संकल्पनेतून Har Ghar Tiranga हे अभियान सुरू झालं आणि आज आपण पाहतोय ते व्यापक झालं, ते चळवळीमध्ये रूपांतर झालं आणि आज प्रत्येकाच्या हातामध्ये तिरंगा आपण पाहतोय.
Zee चोवीस तास.